श्री गुरु जमनादासजी महाराज यांच्या 30व्या पुण्यतिथीनिमित्तानं पूर्णा तालुक्यातील मोजे धोत्रा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते असून या सप्ताहाची सांगता दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. आज सोमवारी कदम कुटुंबातील डॉक्टर संजय कदम व माधव कदम यांनी आज महाप्रसादाच्या पंक्तीचे आयोजन केले होते. या पुण्यतिथी सोहळ्याला सुभाषराव देसाई, सीताराम गीताराम देसाई, महाजी देसाई, सुधाकर खराटे, दिगंबर कराळे, सुनील महेंदळे, उत्तमराव ढोणे, प्रभाकर डाकोरे, शिवाजीराव सौराते, अशोकराव धुतराज, हरिभाऊ सूर्यवंशी, एकनाथराव लोखंडे, राजू देसाई, गणेश भोसले खंदारे, शेषराव खंदारे, भानुदास चापके, लखन शिंदे, डॉक्टर सूरज जाधव, डॉक्टर भाटेवार सह कदम कुटुंबियांची सह पंचक्रोशीतील नातेवाईक, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रारंभी भागवताचार्य हरिभक्त पारायण सौ संगीताई कोरडे माजलगावकर यांनी भागवत कथा कथन केली. या पुण्यतिथी सोहळ्याला हिवरा, रेगाव, पांढरी, आलेगाव, पिंपळा भत्या, वाखारी, सोडावा, पांगरावाई गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावली होती. उपस्थितांचे आभार डॉक्टर संजय कदमसह कदम कुटुंबियांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी मोजे धोत्रा गावातील सर्व गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले. अतिशय भावपूर्ण वातावरणात हा पुण्यतिथी सोहळा पार पडला. काय म्हणाले पाहूया.
आजच्या जवळपास श्री गुरु बाबाजीच्या कृपा आशीर्वादाने 51 वर्ष पालटलेली आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने अद्यापर्यंत आमच्या नगरीमध्ये गोकुळासारखं वातावरण आहे. आणि या अखंड हरिनाम सप्त्याचं एकमेव आमचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व गावकरी मंडळीचं एकमत असल्यामुळं आम्ही आमची धोत्रा नगरी गोकुळ या नामानं संबोधित आहोत. तरी आमच्या नगरीचा अशाच पद्धतीनं श्री गुरुच्या आशीर्वादानं आणि अशाच एकत्रीकरण राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे जे यजमान आहेत, जे अन्नदाते आहेत, आमचे गुरुबंधू आहेत. आम्ही जवळपास पहिली ते 12वीपर्यंत आमचं शिक्षण झालेलं आहे आणि ते डॉक्टर झालेले आहेत, महाराज झालेले आहोत. आणि आजचे अन्नदाते ते डॉक्टर संजयराव साहेबरावजी कदम हे आहेत. तरी एवढं माझं बोलणं मी माझं प्रगट.
सप्ताह आणि श्री भगवद्गीता ज्ञानयज्ञ सोहळा धोत्रे ह्या ठिकाणी अनेक वर्षांची परंपरा आहे. त्या परंपरेला अनुसरून आजच्या दिवसाची पंगत कदम कुटुंबियांतर्फे असते आणि ह्या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये आणि हरिणाम सप्त्यामध्ये अनेक भाविकांना, हितचिंतकांना, नातेवाईकांना, सगळ्यांना आपण प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती केलेली होती आणि त्या विनंतीला मान देऊन ह्या ज्ञानयज्ञाचा आणि ह्या कथेचा आमच्या विनंतीनुसार सर्व आपल्या नातेवाईकांनी, हितचिंतकांनी आणि आपल्या परिसरातील भाविकांनी लाभ घेतला आणि आमच्या विनंतीनुसार त्यांनी आपली उपस्थिती लावली. त्याबद्दल कदम कुटुंबियांतर्फे मी सर्व भाविकांचे आणि हितचिंतकांचे आभार मानतो आणि अशाच प्रकारे भविष्यातसुद्धा ह्या ज्ञानयज्ञाचा, ह्या कथायज्ञाचा लाभ आपल्या ग्रामीण जनतेला व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.